चंद्रपुरातील जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प 1 जुलै म्हणजेच आजपासून 15 ऑक्टोबरपर्यंत पर्यटकांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. ताडोबाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच पावसाळ्यामध्ये हा प्रकल्प बंद ठेवण्यात येतोय. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक हा निर्णय घेतल्यानं पर्यटकांमधून मोठी नाराजी व्यक्त करण्यात येते. वर्ध्यातल्या युवा परिवर्तन संघटनेनं स्वच्छता मोहिमेमध्ये जमा झालेला कचरा अंगावरती घेत आंदोलन केलं. शहरातल्या नगर परिषद कार्यालयासमोर घाणीत साम्राज्य साचलेलं आहे. याबाबत वारंवार निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नसल्यानं गांधीगिरी पद्धतीनं हे आंदोलन करण्यात आलं. शहरातल्या घंटागाडी तसेच कर वसुलीसाठी तगाडा लावत तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावच्या तहसील कार्यालयावरती विविध मागण्यांसाठी बंजारा क्रांती दलानं लाठीकाठी मोर्चा काढलाय. यामध्ये हजारोंच्या संख्येनं पारंपरिक वेशामध्ये बंजारा समाजातील महिला सहभागी झाल्या होत्या. केंद्र सरकारला रेणके आयोगानं आपल्या शिफारसी सादर केल्या होत्या. मात्र तब्बल 9 वर्ष उलटून देखील बंजारा विमुक्त भटक्यांच्या हितांच्या शिफारसी केंद्रानं लागू केलेल्या नाहीत. या शिफारसी लागू कराव्यात यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. अमरावतीच्या मोर्शीमधील भारतीय महाविद्यालयामध्ये केवळ 10 रुपयांमध्ये ॲडमिशन दिलं जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील गरजू आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा यांचा फायदा होतोय. शासनानं 3 वर्षा अगोदर एक सर्क्युलर काढलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांकडून कमीत कमी पैसे घेऊन ॲडमिशन करण्याचे आदेश सरकारनं दिले होते. सर्क्युलरचं काटेकोरपणे पालन करत भारतीय विद्यालयांना BM, BCom, MCom, BA, BSc, MA या सर्व अभ्यासक्रमांची फी केवळ 10 रुपयात केलेली आहे. मापात पाप करणाऱ्या पेट्रोल पंपांविरोधात ठाणे क्राईम ब्रांचने आज महाराष्ट्रातील आतापर्यंतची सर्वात मोठी चोरी पकडलेली आहे. जरीपटका परिसरामध्ये श्री समर्थ योगीराज पेट्रोल पंपावरती क्राईम ब्रांचनं धाड टाकत तिथल्या पेट्रोल व्हेंडिंग मशीन्समधील गडबड उघडकीस आणलेली आहे. ठाणे क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार धाड पडलेल्या या पंपावरती प्रत्येक 5 लिटर पेट्रोलच्या मागे ग्राहकांना तब्बल 400 मिलीलिटर पेट्रोल कमी दिलं जात होतं. मायक्रोचिपच्या आधारे होणारी ही पेट्रोल चोरी पेट्रोल घेणाऱ्या ग्राहकांच्या लक्षात येत नव्हती आणि त्यांच्या खिशाला मोठा भुर्दंड या पेट्रोल चोरीमुळे बसत होता. अहमदनगरमध्ये अल्पवयीन मुलीला अश्लील शिवीगाळ आणि मारहाण प्रकरणी अद्याप कुणालाही अटक झालेली नाहीये. त्यामुळे शनिवारी राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि युक्रांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी पीडित कुटुंबाला भीती असल्यानं पोलीस संरक्षण देण्याची सुद्धा आणि गुन्हेगारांना त्वरित अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. हिंगोलीचे पालकमंत्री दिलीप कांबळे जिल्ह्याच्या विकासासाठी निधी आणण्यामध्ये अपयशी ठरत असल्याचा आरोप त्यांना बदलण्याची मागणी करण्यात येते आहे. काँग्रेस आमदार डॉक्टर संतोष टाफरेंसह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारांची भेट घेऊन जिल्ह्याचा विकास निधी वाढवण्याची मागणी केली. या भेटीमध्ये दिलीप कांबळे अनुपस्थित होते. कांबळे स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेत नाही, शिवाय DPDCचा निधी मनमानी पद्धतीने वाटप करत असल्याचा आरोपही करण्यात आला.
कर्जमाफी जाहीर केल्यानंतर सरकार शेतकऱ्यांच्या संघटनेच्या रडारवरती असल्याचं चित्र दिसतंय. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेनं या कर्जमाफीला फसवी कर्जमाफी म्हणून निषेध केलेला आहे. सोलापुरातल्या मोहोळमध्ये झालेल्या संघटनेच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये संघटनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. नाशिक पुणे महामार्ग पोलिसांसाठी किमान मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करण्यात येते. महामार्गावरील वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी महामार्ग पोलीस पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. मात्र या पोलिसांसाठी चार चाकी उपलब्ध करून देण्यात आलेली नाही, त्यामुळे दुचाकीवरूनच त्यांना गस्त घालावी लागते. वर्धा जिल्ह्यातल्या देवळी तालुक्यातील हिवरामध्ये तलावातील गाळ काढण्याच्या नावाखाली दरड आणि मुरुम अवैध उत्खनन सुरू असल्याचं आता उघडकीस झालेलं आहे. पाटबंधारे विभागातर्फे 2006 मध्ये या साठवण तलावाची निर्मिती करण्यात आली होती. 166 हेक्टर जमिनीच्या सिंचनाची सोय करणाऱ्या या तलावाच्या देखभालीचं काम एका संस्थेला देण्यात आलं. मात्र देखभाल करणारेच माफियांच्या साथीनं तलावातील दगडांसह मुरुम काढून विकत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्यावरती आता कारवाईची मागणी केली जाते. टेक्नॉलॉजीच्या या जमान्यामध्ये कोण काय करेल सांगू शकत नाही. नागपूरमध्ये चक्क स्काईपवरून पूजा सांगण्यात आलेली आहे, ती सुद्धा बंगळुरूतल्या घरामध्ये. निखिल पडोळे आणि मुकेश झा हे दोन मित्र नोकरीसाठी बंगळुरूमध्ये स्थायिक झालेले आहेत. तिथं त्यांनी घेतलेल्या घरासाठी थेट नागपूरमधून पूजा सांगण्यात आली. नाशिकचे पुरोहित नचिकेत काळे यांनी घर बसल्या बंगळुरूमधून सत्यनारायणाची पूजा सांगितली. पोथी वाचन झालं आणि स्काईपवरूनच आरतीही करण्यात आली.